नमस्कार, तर आज आपण चार टक्सच्या ब्लाऊजची कटिंग आणि थोडक्यात शिलाई कशी करायची ते पाहूया. तर ह्याच ब्लाऊजची मी कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. फिटिंगला पाहू शकता कसं बसलेलं आहे. तर याचं मेजरमेंट आहे, ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, छाती 36, कंबर 28, शोल्डर 11, पुढचा गळा 60, मागचा गळा 10, हात लांबी आहे 9.5, हात गोला आहे 10.5. अस्तरचा कपडा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बंद भाग आपल्याकडे ठेवायचा आहे. आता जी उंची आहे ती आणि त्याच्यामध्ये ए प्लस 1 इंच घ्यायचा आहे, म्हणजे 15 इंच घेतलेला आहे. शोल्डर आपल्याला अर्धीच घ्यायची आहे, 11 आहे तर 5.5 घ्यायचे. इथून आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे, छातीचा सहावा भाग, 6 6 36, तर सहावा भाग घ्यायचा आहे. आता इथून लाईन मारून घ्यायची आहे, इथून पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. आता कमरेकडनं आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. तर कमरेचा चौथा भाग म्हणजे 7 इंच, 1 इंच आपल्याला टकसाठी लागणार आहे आणि 1.5 ते 2 इंच आपल्याला शिलाईसाठी ठेवायचा आहे. नवीन असेल तर 2 इंचच ठेवा. त्याच्यानंतर इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग, तर 9 इंच घेतलेला आहे, 9 चौक 36 आणि 1.5 इंच शिलाईसाठी. ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेत असाल तर मार्जिन अजिबात द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि ह्या दुसऱ्या लाईनवर आपली फिटिंग येणार आहे. आता इथून 1च इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा करायचा आहे, मार्किंग करायचं आहे आणि शेप द्यायचा आहे. जर हात वळत नसेल तर वाटी घ्या किंवा प्लेट घ्या, मी पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आता इथून गळा घेतलेला आहे 2.25 इंच, 2.25 ते 2.5 इंचच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही आहे. इथून खाली घेतलेला आहे 7 इंच पुढचा गळा. त्याच्यानंतर तिथूनच आपल्याला मागचा गळ्याचं पण मार्किंग टाकून घ्यायचं आहे. इथून पण मी 2.25च घेतलेला आहे, तुम्ही 2.5 ते 2.75 पर्यंत गळा ठेवू शकता रुंदीला. आणि अंगाने बारीक असेल ना तर खूप जास्त गळा वाढवू पण नका, नाहीतर फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. आता व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे मागचा पुढचा. त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे आणि फक्त पुढचा गळा कापायचा आहे, मागचा गळा आधीच कापायचा नाही. आणि अस्तर आहे ना नेहमी रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुकवून इस्त्री करूनच घ्यायचं. हा आता आपला मागचा कापलेला भाग आपण जो ओपन बाजू आहे तिथे ठेवायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे सगळीकडनं.
जो एक्स्ट्राचा होता तो कटिंग केला नाही, तो कटिंग करून घ्यायचा आहे लेवल होण्यासाठी. आणि याची उंची आहे ना शिवल्यानंतर ब्लाऊजची 13.5 येणार. जर तुम्हाला 14 इंच उंची पाहिजे असेल तर 14.5 उंची ठेवा. आता इथून आपल्याला 6 इंच परत मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला शेप द्यायचा आहे. जिथून मार्किंग केलेली आहे तिथूनच शेप द्यायचा आहे. साधारणतः 0.75 इंचाचा शेप द्यायचा आहे. 0.75 इंच आतमध्ये जायचं आहे, जास्त जायचं नाही आहे. आता इथून पण आपल्याला 1.5-1.5 इंचाचे मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यावरच आपली शिलाई येणार. आता इथून आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे. मागच्या भागाला पण आपण 1 इंच वाढवलं आहे, पुढच्या भागाला पण 1 इंच वाढवायचा आहे आणि लाईन मारून घ्यायची. त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे हुकपट्टी आयपट्टीसाठी आणि इथून आपल्याला अर्धा इंच मार्किंग करायचे आहे कटिंग करण्यासाठी दाखवल्याप्रमाणे, कारण ही कटिंग करायचीच आहे. आता इथून आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे, तर 11 इंच घेतलेला आहे. आता इथून परत दुसरी मार्किंग करायची आहे 0.75 इंच शिलाईसाठी, तर ही आधीच मार्किंग करून घ्यायची. आता इथून घेतलेला आहे मी 4 इंच, जे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा वाढलं ना तिथून 4 इंच घ्यायचं आहे. जर आतून घेतलं तर 3.5 इंच घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला 3 इंच योगपट्टीसाठी घ्यायचं आहे आणि इकडून 2.5 इंच घ्यायचं आहे आणि पट्टीने लाईन मारून घ्या, म्हणजे व्यवस्थित लाईन येते. आता इथून आपल्याला अर्धा इंच वरती जायचं आहे, खूप जास्त नाही जायचं आणि ही लाईन मारून घ्यायची आहे. तर 2 इंचाचा आपला टक्स आहे, पण शिवताना 2.25 पर्यंत शिलाई न्यायची आहे. आता इथून आपल्याला 1-1 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे, पण आपण पाठीमागच्या टक्सला फक्त 1च इंच घेतलेलं आणि इथे पण आपलं 1च इंच होणार आहे. तर हा जो 1 इंच आहे पुढचा तो आपल्याला पुढे कवर करायचा आहे, मी नंतर दाखवते. आता इथून आपल्याला 1.5-1.5 इंचाच्या पॉईंट देऊन घ्यायचे आहेत टक्ससाठी. सगळीकडनं मेजरमेंट घ्यायचं आणि 1.5-1.5 इंचाचे पॉईंट द्यायचे आहेत ह्या पद्धतीने. आणि इथे पण आपल्याला फक्त पाव पाव इंचच मार्किंग करायचं आहे, फक्त अर्धा इंचाचा टक्स येणार, हा खूप जास्त घ्यायचा नाही आहे. आणि इथे अर्धापेक्षा कमी टक्स येणार. आता बघा आपल्याला इथे हा 1 इंच इथे वाढवायचाच आहे, तरच तुमच्या इकडे परफेक्ट फिटिंग येणार, नाहीतर मग कपडा कमी जास्त होणार. आणि वरती पण आपल्याला पूर्ण वरपर्यंत न्यायचं नाही, दाखवल्याप्रमाणेच कटिंग करायचे आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा, 1 इंच वाढवल्याशिवाय कटिंग करू नका. आता जे मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे सगळं. साईडचा भाग काढून टाकायचा आहे. हे बघा, आता दोन्ही भाग एकमेकांवर ठेवायचे आहे, मागचा पुढचा. आणि जो अर्धा इंच आहे आपण मार्किंग केलेलं ते कट करायचं आहे, सरळ कट करायचं आहे आणि परफेक्ट फिटिंग येते. आता इथे पण आपल्याला अर्धा इंच खाली जायचं आहे, दोन्ही भाग एकावर एक ठेवूनच, आणि कट करून घ्यायचा आहे. आतून पण थोडासा कट करायचा आहे. हे बघा, आता योक पण कापून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कापला ना तर एकदम परफेक्ट फिटिंग येणार. फक्त उंची मी सांगितली तेवढी ठेवा. जर 14 पाहिजे असेल तर 14.5 उंची ठेवायची आहे रेडी ब्लाऊजची. आता इथून पण आपल्याला मेजरमेंट घेऊन अर्धा इंच कमी करायचं आहे, किंवा मग गळा सरळ सरळ तुम्ही 7.5 ठेवा, म्हणजे मग कटिंग करायची गरज लागणार नाही. आता मागचा गळा पण कापून घेतलेला आहे. पाठीमागच्या टक्सचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे, दाखवल्याप्रमाणे अर्धा करायचा आहे. त्याच्यानंतर 4 इंच वरती घ्यायचं आहे आणि आपण फक्त 1च इंच मार्किंग ठेवलेली आहे टक्स पॉईंटसाठी, तेवढंच घ्यायचे आहे. आता इथून आपल्याला हाताचं मेजरमेंट घ्यायचं आहे, तर 8.5 आहे. आता 4 फोल्डमध्ये कपडा करायचा आहे आणि 8.5 येते की नाही पाहायचं, सरळ येत नाही पण क्रॉसमध्ये येतं. तर इथून आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी ठेवायचा आहे. आता इथून पूर्ण उंची प्लस अर्धा इंच ठेवायचा आहे. एक लाईन सरळ द्यायची. त्याच्यानंतर आपला जो ओपन भाग आहे तिथून आपल्याला 4 इंच ठेवायचा आहे आणि लाईन मारून घ्यायची 1 इंच इथे ठेवून. आता शेप द्यायचा आहे. इथून माझा व्हिडिओ शूट झाला नाही, मोबाईल तापल्यामुळे बंद झाला. तर 1.5 इंच आपण मार्किंग दिलेली आहे आणि 1च इंच आपण इथून आतमधून कट केलेला आहे.
1 इंचापेक्षा जास्त कट करायचं नाही आहे. आता आपल्याला मेन कपडा आहे तो डबल फोल्डमध्ये ठेवायचा आहे आणि दोन्ही काठ एकमेकांना जोडून टाचणी लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे इकडे तिकडे अजिबात कपडा सरकणार नाही टाचणी लावल्यामुळे. आणि इथे अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंग करायची आहे कपड्याची, म्हणजे कमी झाला तरी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण कमी अजिबात होत नाही. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता जो मागचा भाग आहे तो पण आपल्याला ह्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे, उभा ठेवायचा आहे आणि दोन्ही काठ एकत्र करून टाचणी लावून घ्यायची आणि कट करायचा आहे अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवून. तर आपला मागचा पण भाग कटिंग झालेला आहे. आता पुढचा भाग पण जसा आपण मागचा भाग ठेवला आहे ना तसाच पुढचा भाग ठेवायचा, आडवा तिडवा ठेवायचा नाही, उभाच ठेवायचा आहे. आणि जो मेन कपडा आहे तो दोन्ही एकत्र व्यवस्थित ठेवलेत की नाही ते पण चेक करा. कपडा जास्त असला तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण कपडा कमी असल्यावर खूप प्रॉब्लेम येतो. आता आपण थोडक्यात शिलाई पाहूया. ते बघा, गळा मी जोडून घेतलेला आहे, त्याच्यानंतर कमरेचा भाग जोडून घेतल्यानंतर टक्स लावलेले आहे उलटं करून. आता दोन्ही आपले समोरचे पार्ट पण झालेले आहे शिवून. तर असे व्यवस्थित बघायचं आहे बरोबर आहे की नाही. हे बघा पॉईंट बघा, ह्या पद्धतीने शिवून घ्यायचे. आता आपल्याला दोन्ही समोरचे भाग एकमेकांवर ठेवून जे 0.75 इंचाचं मार्किंग आहे ना ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. 0.75 इंचापेक्षा जास्त मार्किंग करू नका, नाहीतर मग गळा जास्त टाईट बसेल. आता तो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. आता इथे सगळे आपल्याला जोडायच्या आधी पार्ट सगळे चेक करायचे आहेत, बरोबर येतात की नाही ते. तर इथे कमी जास्त दिसतंय ना तर ते कट करून टाकायचं आहे, लेवल करायचे आहे शिलाईपर्यंत, तरच तुमचं मुंड्यामध्ये व्यवस्थित शिलाई येणार. हाताचे पण दोन्ही भाग असे बघायचे आहेत. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. तर कपडा सरळ करायचा आहे आणि मेन कपड्यावर आपल्याला उलटा भाग ठेवायचा आहे समोरचा. त्याच्यानंतर एक शिलाई मारून घ्यायची आहे जिथे आपण मार्किंग केले तिथे. त्याच्यानंतर आपला जो अस्तरचा भाग आहे तो उलटा करायचा आहे, त्याच्यावर दोन रेषा सोडून शिलाई मारायची आहे, म्हणजे एकदम परफेक्ट इथे शिलाई बसेल. आता वरूनच शिलाई मारायची. ते बघा शिलाई मारून झाली आहे, आता एकदम परफेक्ट आलेला आहे. ह्या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे, अशी कवर शिलाई होऊन जाईल, म्हणजे धागे जास्त निघत नाही. तर दोन्ही मी शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता पाठीमागच्या भागाला पण शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारताना जास्त खेचायचं नाही इकडे तिकडे कपडा.
आता जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. तर उलटा ठेवून आपल्याला कटिंग करायचे आहे या पद्धतीने. आणि दोन्ही भाग आता चेक करायचे आहेत बरोबर आले की नाही शोल्डर. हा पण पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर मग कमी जास्त होतं. आता इथे पण आपल्याला चेक करायचं आहे, कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपले हात लावून घ्यायचे आहे. तर दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, शोल्डर आणि हाताचा, आणि टाचणी लावायची आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे जोडून घ्यायचा आहे हात. आणि पहिल्यांदा समोरच्या बाजूने हात जोडला जातो आणि नंतर मागच्या बाजूने हात जोडला जातो. ते बघा एकदम परफेक्ट आलेले आहे. तर दाखवल्याप्रमाणे हाताची कटिंग करा आणि जास्त कपडा खेचायचा नाही, एकदम हलक्या हाताने शिलाई मारायची आहे. किंवा मग तुम्ही प्रत्येक ठिकाणी टाचण्या लावून घ्या आणि एक एक टाचणी शिलाई मारत जाल तशी काढून घ्यायची. हे बघा अजिबात चुने आलेले नाही, असं परफेक्ट फिनिशिंग यायला पाहिजे, कारण फिनिशिंग फार महत्त्वाची आहे ब्लाऊजमध्ये. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा आहे कपडा तो कट करायचा आहे, लेवल करून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा पण हात जोडून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आता हा आपला पाठीमागच्या बाजूनी हात जोडला जातो, सेम त्याच पद्धतीने जोडायचा आहे. दोन्ही पॉईंटला टाचणी लावून घ्यायचे. हे बघा इथे तर एकदम परफेक्ट आलेला आहे. तर दोन्ही हात आपले लावून झालेले आहेत. अर्धा इंचाची शिलाई ठेवलेली मी, जास्त शिलाई पण घ्यायची नाही. आता साईड फिटिंग करायच्या आधी आपल्याला हे सर्व चेक करायचं आहे बरोबर आहे की नाही. तर एक तर टाचणी लावा किंवा हुक लावून घ्या आधीच. तर ही मेन लाईन आहे आपली, मार्किंग करून घ्यायचे आणि पाहायचं आहे की कमी जास्त कुठं आहे का. तर एकदम परफेक्ट आलेला आहे. फक्त इथे मागच्या भागाला अगदी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा आहे ते कट करायचं आहे आपल्याला मार्किंग देऊन, तरच तुमची शिलाई परफेक्ट येईल. हे असं कटिंग करायचंच आहे असेल तर एक्स्ट्रा. आता आपल्याला दोन्ही हात एकत्र जोडून घ्यायचे आहेत सरळ आणि कवर शिलाई करायची आहे पहिल्यांदा. तर पहिली शिलाई मारून झाली की आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे साईडचं. अगदी थोडासाच कपडा ठेवायचा आहे.
हे बघा, इथे शिलाई पण एकदम परफेक्ट आलेली आहे. आता इथून आपल्याला एक तोंडाजवळ शिलाई मारून घ्यायची आहे पहिल्यांदा. त्याच्यानंतर आपण जी मार्किंग केलेली आहे त्याच्यावर शिलाई मारून घ्या मेजरमेंट घेऊन. ब्लाऊजचं जर मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित जर टाकलं ना की ब्लाऊज फिटिंगला एकदम परफेक्ट बसणारच. ह्या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा आणि शिवल्यानंतर मला कमेंट करून सांगा फिटिंग कशी बसली ती. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.